नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी अभिलाष वराडे Aeon I A S अकॅडमीच्या YouTube चॅनलवर पुन्हा तुम्हा सगळ्यांचे स्वागत करतोय. विद्यार्थी मित्रांनो, आजचा जो राज्यसेवा पूर्व परीक्षा दोन हजार चोवीस पेपर झाला त्याचा जीएस पेपरमधून आज आपण करंट अफेअरवर कसे प्रश्न आले होते आणि त्याचं उत्तर काय आहे हे आपण इथं आपण बघणार आहोत. याच्या आधी विद्यार्थी मित्रांनो, इकॉनॉमिक्सवर जे विचारले गेलेले प्रश्न आहे त्याचा व्हिडिओ आम्ही अपलोड केलेला आहे. कोणी जर तो व्हिडिओ पाहिलेला नसेल तर लिंक दिलेली आहे डिस्क्रिप्शनमध्ये, तिथून तुम्ही जॉईन करू शकता. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम पहिला प्रश्न जो आला विद्यार्थी मित्रांनो करंट अफेअरवर, एकदम फॅक्च्युअल प्रश्न होता, सोपा प्रश्न होता. तर त्याच्यामध्ये जागतिक क्षुधा निर्देशांक दोन हजार तेवीस, ज्याला ग्लोबल हंगर इंडेक्स दोन हजार तेवीस मध्ये भारताचा कितवा क्रमांक होता हे विचारलंय. आता हे थोडा फॅक्च्युअल प्रश्न आहे, तुम्हाला माहित असायला पाहिजे. तर भारताचा क्रमांक एकशे अकरावा होता विद्यार्थी मित्रांनो, आणि हा जो रँक होता भारताचा याच्यापेक्षा भारताचे जे शेजारी आहे यांचा परफॉर्मन्स चांगला होता, त्यामध्ये पाकिस्तानचा देखील आहे. म्हणजे ग्लोबल हंगर इंडेक्समध्ये भारताची स्थिती खूपच जास्त नाजूक आहे असं म्हटलं जाऊ शकतं. ग्लोबल हंगर इंडेक्समध्ये विद्यार्थी मित्रांनो चार इंडिकेटर्स जे असतात त्या मोजल्या जातात. एक आहे child stunting, child mortality, child wasting आणि चौथा आहे अंडर नरिशमेंट. त्याचा करेक्ट उत्तर विद्यार्थी मित्रांनो शहाऐंशीचं आहे दुसरं. त्यानंतर पुढील प्रश्न, कोणती अंतराळ संस्था भारताला सौर मिशन आदित्य एल वन वर लक्ष ठेवण्यास मदत करते? आता हे जे मिशन आहे इस्रोनं लॉन्च केलं होतं, याच्यावर आपल्याला मदत करून आलं ई एस ए म्हणजे युरोपियन स्पेस एजन्सी. नासा नाही करत आहे, जास्त करून विद्यार्थ्यांना नासा वाटलं असेल पण नासा मदत करत नाही आहे. जेक्सा म्हणजे जपानची स्पेस एजन्सी आहे आणि रॉकॉस्मॉस ही जी आहे रशियाची स्पेस एजन्सी आहे. तर हे नाही करत आहे, याचा करेक्ट उत्तर विद्यार्थी मित्रांनो दुसरं. आणि युरोपियन स्पेस एजन्सी आपल्याला जी मदत करत आहे ते डीप स्पेस कम्युनिकेशन बद्दल करत आहे, कारण हे जे आदित्य एल वन आहे खूप जास्त दुरीवर आहे पृथ्वीपासून, तर त्यांच्यासोबत कनेक्शन कसं मेंटेन करायचं त्याला म्हणतात डीप स्पेस कम्युनिकेशन. तर त्याच्यासाठी युरोपियन स्पेस एजन्सी भारताची मदत करत आहे. त्यानंतर अठ्ठ्याऐंशी जो प्रश्न आहे, अलीकडेच ओडिशाच्या मुख्यमंत्र्यांनी मुख्यमंत्री संपूर्ण पुष्टी योजना सुरू केली आहे. या योजनेची जी प्राथमिक उद्दिष्टे आहे ती कोणती? आता बघा, माहीत जरी नसेल ना तर तुम्ही नावावरून अंदाज लावू शकता, लॉजिक लावू शकता की संपूर्ण पुष्टी योजना, पुष्टी योजना म्हणजे काय, शरीराबद्दल आहे किंवा न्यूट्रिशन बद्दल ही योजना तुम्हाला विचारल्या गेली आहे. तर एकंदरीत आपण लॉजिक लावू शकतो की ही मालनरिशमेंट किंवा न्यूट्रिशस जेवणासंदर्भात इथं ही योजना लॉन्च केलेली असेल. तर पहिलं जे ऑप्शन आहे विद्यार्थी मित्रांनो की मुलींच्या उच्च शिक्षणाला चालना देते, तर ते लॉजिकली तर करेक्ट राहू शकत नाही, कारण खाण्याबद्दल बोललं बोललं जात आहे, न्यूट्रिशनल नीड बद्दल बोललं जात आहे आणि कोणाच्या, महिलांच्या, मातांच्या आणि जे लहान मुलं आहेत त्यांच्याबद्दल. सेकंड स्टेटमेंट बघा, राज्यातील माता आणि बालकांच्या पोषणामध्ये सुधारणा करणे. तर सेकंड स्टेटमेंट करेक्ट आहे विद्यार्थी मित्रांनो, कारण या योजनेचा पर्पज जो आहे तो राज्यातील माता आणि बालकांच्या पोषणामध्ये सुधारणा करणे आहे. त्यानंतर किशोरवयीन मुलींना रोजगाराच्या संधी उपलब्ध करणे ही योजना रोजगारासंदर्भात नाही आहे. सी देखील काय आहे चुकीचं स्टेटमेंट आहे. त्यानंतर डी, ग्रामीण भागात कृषी उत्पादन वाढवते, कृषी उत्पादनासंदर्भात ही योजना आहेच नाही विद्यार्थी मित्रांनो. हिचा मेन फोकस कशावर आहे, मेन फोकस आहे न्यूट्रिशनल नीडवर आणि विशेष करून महिला, लहान मुलं आणि मुली असतात त्यांच्या. तर याचा करेक्ट उत्तर बी बीच आहे, म्हणजे करेक्ट आन्सर विद्यार्थी मित्रांनो दुसरं, म्हणजे अठ्ठ्याऐंशी व्याचं करेक्ट आन्सर दुसरं आहे. त्यानंतर पुढील प्रश्न, एटी नाईन्थ क्वेश्चन आहे विद्यार्थी मित्रांनो. आता हाही थोडा फॅक्च्युअल प्रश्न आहे, हे बघून टाका. आता आशियाई क्रीडा स्पर्धा दोन हजार तेवीस विषयी योग्य विधाने ओळखा. पहिलं स्टेटमेंट काय आहे, योग्य विचारलंय बरं. या स्पर्धा चीनमधील हांगझोऊ या ठिकाणी भरवण्यात आला होत्या, तर बरोबर आहे विद्यार्थी मित्रांनो पहिलं स्टेटमेंट. दुसरं, उद्घाटन प्रसंगी लवलीना बोर्गोहेन या नेमबाजाने भारताकडून ध्वजधारकाची भूमिका बजावली. तर हे नेमबाज नाही आहे विद्यार्थी मित्रांनो, ऑलिम्पिकमध्ये ज्या रिसेंटली झालं होतं त्याच्यामध्ये या बॉक्सर आहेत आणि त्यांनी ब्रॉन्झ मेडल तिथं भारतासाठी आणलेलं होतं. तर नेमबाज नव्हत्या, या काय होत्या, बॉक्सर होत्या. आणि ध्वजधारकामध्ये या लवलीना बोर्गोहेन यांच्यासोबत भारताच्या हॉकी टीमचे जे कप्तान आहे हरमप्रीत सिंग हे देखील त्याच्यासोबत होते. तर दुसरं स्टेटमेंट चुकीचं आहे, नेमबाज नाही बॉक्सर होत्या. त्यानंतर तिसरं स्टेटमेंट बघा, या स्पर्धेत अठ्ठावीस सुवर्ण पदकांसह भारताने चौथे स्थान पटकावले. तर हे बरोबर आहे विद्यार्थी मित्रांनो, पहिलं स्थान चीननं पटकवलं, दुसरं जपाननं, तिसरं कोरियाने आणि चौथं भारतानं. भारताला एकूण अठ्ठावीस सुवर्ण पदकांसह एकशे सात पदकं मिळाले होते. म्हणजे चौथं स्टेटमेंट देखील काय विद्यार्थी मित्रांनो करेक्ट आहे. तर याचं करेक्ट उत्तर आहे ए, सी आणि डी. ठीक आहे, तर करेक्ट उत्तर चार आहे. विद्यार्थी मित्रांनो बघा, तुम्हाला जर एक जरी स्टेटमेंट म्हणजे फक्त एवढं जरी माहित असतं की लवलीना बोर्गोहेन या बॉक्सर आहेत, नेमबाज नाही, तरी तुम्हाला उत्तर सापडलं असतं. म्हणजे हा जो पेपर आयोगानं सेट केला होता याच्यामध्ये एलिमिनेशन टेक्निक ज्या असतात त्या इझिली तुमच्या काम करताना दिसून येत आहेत. त्यानंतर नव्वदवा प्रश्न बघा, बार काउन्सिल ऑफ इंडियाच्या आंतरराष्ट्रीय वकील परिषद दोन हजार तेवीस चे उद्घाटन कोणत्या शहरात झाले? एकदम फॅक्च्युअल प्रश्न आणि जर करंट अफेअर तुम्हाला माहित असेल तर तुम्हाला इझिली हा प्रश्न यायलाच पाहिजे. याचं करेक्ट उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो नवी दिल्ली. नवी दिल्लीमध्ये प्रधानमंत्री मोदी यांनी विज्ञान भवनमध्ये या परिषदेचं उद्घाटन तिथं केलं होतं. त्यानंतर एक्क्याण्णवा प्रश्न, हा थोडा क्रिटिकल प्रश्न म्हणू शकतो आणि महत्वपूर्ण आहे. महिला आरक्षण विधेयक दोन हजार तेवीस संदर्भात खाली दिलेली विधाने विचारात घ्या. आता पहिलं विधान काय आहे, नारी शक्ती वंदन अधिनियम हे घटनात्मक विधेयक दोन हजार तेवीस एकशे अठ्ठावीसावे घटना दुरुस्ती विधेयक म्हणून संसदेत सादर करण्यात आले. तर हे बरोबर आहे विद्यार्थी मित्रांनो. महिला आरक्षण विधेयक जे विधेयक होतं त्याला नाव देण्यात आलं होतं नारी शक्ती वंदन अधिनियम असं. तर हे पहिलं स्टेटमेंट बरोबर आहे. दुसरं, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दहा सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजी हे महिला आरक्षण विधेयक लोकसभेत सादर केलं. तर हे चुकीचं स्टेटमेंट आहे विद्यार्थी मित्रांनो, त्यांनी एकोणीस सप्टेंबर दोन हजार तेवीस ला हे सादर केलं. तिसरं सी बघा, या कायद्याद्वारे लोकसभा आणि राज्यसभेच्या तीस टक्के जागा महिलांना देण्यात येणार आहे. तर तीस टक्के नव्हे, one third of the seats are reserved for women in both Lok Sabha and state assemblies. तर वन थर्ड म्हणजे किती, तर तेहतीस टक्के जागा ज्या आहे त्या महिलांसाठी तिथं राखीव ठेवण्यात येणार आहे. म्हणजे तिसरं सी स्टेटमेंट देखील चुकीचं आहे. आणि डी जे चौथं स्टेटमेंट आहे, नव्या संसद भवनातील हे पहिलेच विधेयक आहे, तर हे बरोबर आहे विद्यार्थी मित्रांनो. तर याचा करेक्ट ज्या स्टेटमेंट आहे ए आणि डी, तर करेक्ट उत्तर एक आहे. त्यानंतर पुढील प्रश्न बघूया. ब्याण्णवा जो प्रश्न आहे, योग्य कथने ओळखा. आता तुम्हाला पद्म पुरस्कार दोन हजार चोवीस संदर्भात इथं माहिती दिलेली आहे आणि त्यामध्ये विचारलं की कोणते स्टेटमेंट करेक्ट आहे. पहिलं स्टेटमेंट, त्यामध्ये तीस पुरस्कार प्राप्तकर्त्या महिला आहेत, तर हे करेक्ट स्टेटमेंट आहे, म्हणजे ए बरोबर आहे. बी, त्यामध्ये सहा पद्मविभूषण पुरस्कार जाहीर केले गेले आहेत, तर सहा नाही विद्यार्थी मित्रांनो पाचच केले गेले आहे, म्हणजे बी स्टेटमेंट चुकीचं. सी, सतरा पद्मभूषण आणि एकशे दहा पद्मश्री पुरस्कार जाहीर करण्यात आले होते. तर सी स्टेटमेंट देखील करेक्ट आहे, म्हणजे याचं करेक्ट उत्तर आहे तीन, ए आणि सी. त्यानंतर त्र्याण्णव्या प्रश्नाकडे वळूया. आता हा देखील प्रश्न चर्चेत होता. याच्यामध्ये फाईव्ह आईज या युतीमध्ये खालीलपैकी कोणत्या देशांचा समावेश होतो? कारण फाईव्ह आईज संघटना चर्चेत त्याच्यासाठी होती की रिसेंटली कॅनडानं भारतावर आरोप केलेले आहे आणि त्या आरोपामागं ही फाईव्ह आईज संघटना आहे असं एक भाकीत तिथं वर्तवण्यात येत होतं. त्यामुळेच ही संघटनेचे सदस्य जे आहे तुम्हाला माहित असायला पाहिजे होते. तर याचे सदस्य पाच देश आहे विद्यार्थी मित्रांनो. एक आहे America, Australia, New Zealand, Britain आणि कॅनडा. ठीक आहे, आता याच्यामध्ये या पाच पैकी कोणते देश आहे? तर अमेरिका आहे, ब्रिटन आहे, न्यूझीलंड आहे, जर्मनी नाही, फ्रान्स नाही आणि ऑस्ट्रेलिया आणि कॅनडा. कॅनडा नाही आहे. तर ए, बी, सी आणि डी. तर करेक्ट उत्तर विद्यार्थी मित्रांनो याचं आहे वन. आता ही जी फाईव्ह आईज संघटना आहे हिची निर्मिती वर्ल्ड वॉर टूच्या नंतर तिथं करण्यात आली होती आणि याचं प्रामुख्यानं हे ग्लोबल सर्व्हिलन्स कॅपेबिलिटी यांची खूप जास्त आहे, म्हणजे एकमेकांसोबत जो डेटा आहे ते डेटा हे लोक शेअर करतात सर्व्हिलन्स रिलेटेड, म्हणून याचं महत्व आहे. तर करेक्ट उत्तर याचं काय त्र्याण्णव्याचं एक. त्यानंतर चौऱ्याण्णव्या जो प्रश्न आहे विद्यार्थी मित्रांनो, हा देखील कर्पुरी ठाकूर ज्यांना रिसेंटलीच भारतरत्न ही पदवी दिली, तर कर्पुरी ठाकूर अलीकडे बातम्यांमध्ये होते, त्यांच्याबाबत खालीलपैकी काय खरे नाही? त्यांना जननायक म्हणून ओळखले जाते, बरोबर आहे विद्यार्थी मित्रांनो, पहिलं स्टेटमेंट बरोबर आहे. दुसरं, ते बिहारचे पहिले गैर काँग्रेसी मुख्यमंत्री होते, पहिले नव्हते, पहिले गैर काँग्रेसी बिहारचे मुख्यमंत्री महामाया प्रसाद हे होते. ठीक आहे, तर दुसरं स्टेटमेंट चुकीचं आहे. आपल्याला काय विचारलंय? चुकीचं स्टेटमेंट विचारलंय, तर याचं उत्तर काय दोन. तिसरा, त्यांचा जन्म एकोणीसशे चोवीस मध्ये समस्तीपूर जिल्ह्यातील एका गावात झाला, हे बरोबर आहे. त्यांनी एकोणीसशे बावन्नची राज्य विधानसभा निवडणूक समस्तीपूर मतदारसंघातून जिंकली होती, हे देखील बरोबर आहे. आपल्याला चुकीचं विधान ओळखायचं आहे, तर चुकीचं विधान विद्यार्थी मित्रांनो दुसरं आहे, ते बिहारचे अकरावे मुख्यमंत्री म्हणून त्यांनी शपथ घेतलेली होती आणि ते बिहारचे दोनदा मुख्यमंत्री राहिलेले आहे. त्यानंतर पंच्याण्णववा प्रश्न बघूया. योग्य कथने ओळखा. नरगिस मोहम्मदी यांना नोबेल शांतता पुरस्कार दोन हजार तेवीस प्रदान करण्यात आलाय. आता हे बरोबर आहे. नरगिस मोहम्मदी या ज्या आहे ह्युमन राईट ऍक्टिव्हिस्ट आहे, त्यांना जवळपास इराणमध्ये तेरा वेळा अटक करण्यात आली आहे. त्यानंतर नरगिस मोहम्मदी या समता व महिलांचे हक्क यांच्या पुरस्कर्त्या आहेत, तर बरोबर आहे विद्यार्थी मित्रांनो, म्हणजे ए आणि बी बरोबर आहे. तिसरं, नरगिस मोहम्मदी या शिरीन इबादी यांनी स्थापन केलेल्या डिफेंडर्स ऑफ ह्युमन राईट सेंटरला दोन हजार चार मध्ये सहभागी झाल्या. तर नोबेल लॉ कमिटीची जी वेबसाईट आहे त्याच्यावर दोन हजार तीन दिलेलं आहे विद्यार्थी मित्रांनो, म्हणजे सी स्टेटमेंट चुकीचं आहे. तर याचं करेक्ट उत्तर ए आणि बी आहे, हे लक्षात ठेवा. म्हणजे पंच्याण्णव्याचं एक, ते थोडं फॅक्च्युअल आहे, म्हणजे तुम्हाला माहित असायला पाहिजे होतं. त्यानंतर पंच्याण्णववा प्रश्न, आता हा एम एस स्वामीनाथन यांच्याबद्दल विचारलेला आहे आणि त्यांच्याबद्दल तुम्हाला माहिती असणं आवश्यकच होतं. पहिलं स्टेटमेंट, ते तामिळनाडू येथील रहिवासी आहे, तर हे बरोबर आहे पहिलं स्टेटमेंट. दुसरं बी, त्यांचे उच्च शिक्षण ऑक्सफर्ड विद्यालयात झालेले आहे, तर त्यांचं उच्च शिक्षण म्हणजे पीएचडी ची जी डिग्री आहे त्यांनी ऑक्सफर्डमधून नाही घेतली, त्यांनी केम्ब्रिजमधून घेतलेली आहे. सी, ते कृषी विभागाचे शास्त्रज्ञ होते, हे बरोबर आहे. ते काही काळ राज्यसभेचे सदस्य देखील होते, तर हो विद्यार्थी मित्रांनो, दोन हजार सात ते दोन हजार तेराच्या दरम्यान ते राज्यसभेचे सदस्य देखील राहिलेले आहे. ए पी जे अब्दुल कलाम यांनी त्यांचं नॉमिनेशन केलेलं होतं. त्यानंतर त्यांना रमन मॅगसेसे पुरस्कार मिळाला होता, हे देखील करेक्ट आहे. एकोणीसशे एकाहत्तर मध्ये त्यांना रमन मॅगसेसे पुरस्कार मिळालेला होता. याचं करेक्ट उत्तर विद्यार्थी मित्रांनो जे आहे ते दोन आहे. ठीक आहे, ए, सी, डी आणि ई. ठीक आहे, तर करेक्ट आन्सर शहाण्णव्याचं दोन. आता सत्त्याण्णवा प्रश्न अजून ओव्हर फॅक्च्युअल प्रश्न म्हणू शकतो. पुढीलपैकी योग्य विधाने विचारात घ्या. जी नवीन बिल्डिंग बनलेली आहे पार्लमेंटची त्याच्या संदर्भात तुम्हाला माहिती असायला पाहिजेच होती. पहिलं स्टेटमेंट, नव्या संसदेतील लोकसभेच्या आतील भागाची रचना ही राष्ट्रीय प्राणी सिंहाच्या संकल्पनेवर आधारित आहे. हे चुकीचं आहे. सिंहाच्या नाही तर मोराच्या संकल्पनेवर लोकसभेत आणि कमळ जे आहे कमळ या फुलाच्या संकल्पनेवर राज्यसभेत. तर राज्यसभेची रचना भारताच्या राष्ट्रीय फुल कमळाच्या संकल्पनेवर आधारित आहे. तो दुसरं स्टेटमेंट बरोबर आहे, पहिलं स्टेटमेंट चुकीचं आहे. नव्या संसद भवनाचे उद्घाटन अठ्ठावीस मे दोन हजार तेवीस रोजी करण्यात आले, म्हणजे तिसरं स्टेटमेंट देखील बरोबर आहे. चौथं, लोकसभा अध्यक्षांच्या बाजूला ऐतिहासिक अशोक चक्राची स्थापना केलेली, तर हे चुकीचं आहे विद्यार्थी मित्रांनो. जो सेंगोल आहे, राजदंड आहे, तो ठेवलेला आहे. ठीक आहे, तर करेक्ट उत्तर याचं फक्त बी आणि सी म्हणजे दोनच स्टेटमेंट बरोबर आहे, तर करेक्ट उत्तर एक आहे. सत्त्याण्णव्याचा करेक्ट आन्सर एक आहे. अठ्ठ्याण्णवा जो प्रश्न आहे विद्यार्थी मित्रांनो जोड्या लावा आहे, तर याच्यामध्ये पहिली जे नाव आहे डॉक्टर नितीन करमाळकर समिती. तर नितीन करमाळकर समिती जी आहे ही महाराष्ट्रामध्ये राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीसच्या अंमलबजावणीसाठी तिथं महाराष्ट्र सरकारनं निवडली होती. ठीक आहे, आता हे जे नितीन करमाळकर आहे हे एस पी पी ओ म्हणजे सावित्रीबाई फुले युनिव्हर्सिटी जी आहे त्याचे व्हाईस चान्सलर आहेत. पहिली पेअर बरोबर आहे, एचं पहिलं. आता हे बघा ऑप्शन मध्ये बघा तर करेक्ट आन्सर तुम्हाला मिळून जाईल, पहिलंच करेक्ट आन्सर आहे. त्यानंतर नितीन करीर समिती जी आहे ही कशासाठी महाराष्ट्र सरकारनं स्थापन केलेली होती, तर महाराष्ट्र भूषण पुरस्कार वितरणावेळी झालेल्या दुर्घटनेच्या चौकशी संबंधी ही समिती स्थापन करण्यात आली आहे. सुनील पवार समिती कांद्याचे दर का कोसळतात याचा अभ्यास करण्यासाठी आणि यांनी ई ऑक्शन कांद्याचं केलं पाहिजे असं देखील सुचवलेलं आहे. डॉक्टर के कस्तुरी रंजन समिती का बरं स्थापन करण्यात आली होती, राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीस नुसार पूर्व प्राथमिक ते पदवीपर्यंतचा अभ्यासक्रम तयार ठेवण्यासाठी. तर करेक्ट आन्सर विद्यार्थी मित्रांनो अठ्ठ्याण्णव्याचा आहे एक. त्यानंतर नव्याण्णवा प्रश्न जो आहे तो बघूया. अगेन याच्यामध्ये देखील मॅच the pairs आहे. परदेशातील भारतीय नागरिकांच्या संरक्षणासाठी राबविलेल्या मोहिमा आणि देश यांच्या योग्य जोड्या लावा तुम्हाला म्हटलं जात आहे. पहिलं आहे ऑपरेशन अजय. तर ऑपरेशन अजय विद्यार्थी मित्रांनो इस्रायलमध्ये केलं होतं. ऑपरेशन गंगा युक्रेनमध्ये, ऑपरेशन देवी शक्ती अफगाणिस्तानमध्ये आणि ऑपरेशन कावेरी सुदान. तर करेक्ट उत्तर विद्यार्थी मित्रांनो नव नव्याण्णव्याचं आहे तीन. फॅक्च्युअल प्रश्न आहे, याच्यामध्ये जास्त काही अनालिसिस नाहीये. त्यानंतर शंभरावा जो प्रश्न आहे, शेवटला प्रश्न, मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजनेसंदर्भातील पुढीलपैकी योग्य विधाने ओळखा. आता पहिलं जे विधान आहे त्यामध्ये म्हटलं आहे की ही योजना जून दोन हजार सतरा मध्ये महाराष्ट्राचे जे मुख्यमंत्री होते तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असताना सुरू केली गेली होती. तर पहिलं स्टेटमेंट करेक्ट आहे विद्यार्थी मित्रांनो. दुसरं, या योजनेचा मुख्य हेतू हा शेतकऱ्यांना कृषी फीडरच्या माध्यमातून वीज पुरवठा उपलब्ध करून देणे हा आहे. हे चुकीचं आहे. बघा, मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजनेसंदर्भात बेसिकली म्हणू शकतो की एक प्रकारचं यांना स्वतःचं पॉवर प्लांट म्हणजे सोलार पॉवर प्लांट तिथं उभारण्यासाठी सरकार मदत करत आहे आणि त्यांच्या जमिनीवर ते पॉवर प्लांट उभारू शकतात.
आणि त्याचा एक महिन्याला भत्ता सरकार त्यांना देईल, जसं याच्या स्टेटमेंट तिसरं स्टेटमेंटमध्ये म्हटलेलं आहे. या योजनेअंतर्गत शेतकऱ्याला प्रति एकर पन्नास हजार भाडे देण्याचा निर्णय सरकारने घेतलेला आहे, ते बरोबर आहे. आणि दिस चौथं जे स्टेटमेंट आहे की तेहतीस केव्ही उपकेंद्रापासून दहा किलोमीटर पर्यंतच्या सरकारी जमिनीवर सोलार पॅनल उभारले जाणार आहे. म्हणजे एक प्रकारचं आपण म्हणू शकतो की आता जे रिन्युएबल एनर्जीवर सरकार फोकस करत आहे आणि त्याच्यामध्ये प्रामुख्यानं सूर्य एनर्जीवर जे फोकस करण्यात येत आहे, तर जास्त करून असे शेतकरी ज्यांची जमीन पडीत आहे तर अशा शेतकऱ्यांना तिथं सोलार पॅनलचा एक छोटा पॉवर प्लांट तिथं लावण्यासाठी सरकार मदत करत आहे आणि त्याचा त्यांना महिन्याला पन्नास हजार रुपये एक भाडं त्यांना मिळणार आहे. तर करेक्ट आन्सर याचं ए, सी आणि डी हे तीन स्टेटमेंट बरोबर आहे. तर शंभर रुपयाचं करेक्ट उत्तर विद्यार्थी मित्रांनो चार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीनं चालू घडामोडी संदर्भातील जे काही महत्त्वपूर्ण प्रश्न आहेत राज्यसेवा पूर्व परीक्षा दोन हजार चोवीस मध्ये विचारला आहे, याचं उत्तर सोबत विश्लेषण आपण इथं केलेलं आहे. तुम्हाला कोणत्याही प्रश्नामध्ये जर कोणता डाऊट असेल तुम्ही कमेंट सेक्शनवर तिथं मेन्शन करू शकता, त्याचं योग्य उत्तर द्यायचा आम्ही प्रयत्न करू. विद्यार्थी मित्रांनो, आमच्या अकॅडमीच्या मार्फत राज्यसेवा नवीन पॅटर्नच्या आधारित दोन हजार पंचवीस मध्ये जी परीक्षा होणार आहे त्याच्या आधारित कोर्सेस लवकरात लवकर आमच्या अकॅडमीच्या मार्फत लॉन्च केले जाणार आहे. जर तुम्हाला हे कोर्सेस अवेल करायचे असेल तर एकदम माफक दरामध्ये पहिल्या शंभर विद्यार्थ्यांसाठी आम्ही अवेलेबल करून देणार आहोत. एका आठवड्यामध्ये हा कोर्स लॉन्च होत आहे. कोणाला डिटेल जर हवे असेल खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आमच्या ॲपची, त्याच्यासोबतच कॉन्टॅक्ट नंबर देखील दिलेला आहे, तुम्ही तिथून कॉन्टॅक्ट करू शकता. तर या व्हिडिओमध्ये इतकंच विद्यार्थी मित्रांनो. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो.